कुठे असतं राईट?
नाही जायचं रे.
हां, स्कूलला नाही
कुठे ते?
राईट नाही, राईट.
जायचंय? हां,
राईट जायचंय.
राईटला काय आहे?
अरे राईट जायचंय.
मग लेफ्टला काय आहे?
अं?
लेफ्टला काय आहे?
कुल.
हां, मग तुला लेफ्टला नाही जायचं?
नाही जायचं मला मला सांगतो काय?
हां,
राईट साईडला जायचंय.
राईट साईडला जायचंय. तू कुठे जायचंय तिथे जा, मी तुला छान ड्रेस घालते, तू निघ. हां, ओके.
राईट रे, राईट जायचंय.
अरे हो रे, कुठे जायचंय तिथे जा रे. हे घे.
राईटला काय आहे?
राईटला त्याला कुठे जायचंय? लेफ्ट नको म्हणतोय.
हां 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 हां.
लेफ्ट लवकर जायचंय.
हं.
लेफ्टला काय आहे?
नाही, मला लेफ्टला नाही जायचंय.
Okay okay.
मला सांगितलं ना, जायचं राईट साईड.
राईट साईडला काय आहे?
राईट साईडला खड्डे.
खड्ड्यात जायचंय. खड्ड्यात जायचंय. खड्ड्यात जातो कोण? हं?